नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रक्षाबंधन स्पेशल नारळाची पुरणपोळी. नारळी पौर्णिमा आहे त्याच दिवशी आपण ही नारळाची पुरणपोळी बनवू शकतो. तर इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि तेल टाकायचं आहे. मैदा याच्यासाठी घेतलेला आहे की पुरणपोळी आपण करताना पुरणपोळी अजिबात फुटत नाही मैदा टाकल्यानंतर. आता आपल्याला मी थंडसे तेल घेतलेलं आहे, याचं मोहन वगैरे करून काहीच नाही घेतलं. तेल टाकून आपल्याला अशा प्रकारे हातावर अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. तर सगळ्या पिठाला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आपलं मीठ पण छान मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून ह्याचा छान गोळा बनवूयात. गव्हाच्या पिठाचा कसा गोळा बनवतो आपण चपातीसाठी तसाच याचा हे आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता थोडं थोडं पाणी टाकून मी छान याचा गोळा बनवून घेते. जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाण्यामध्ये छान याला मळून घ्या. तर अशा प्रकारे मी आता थोडं थोडं पाणी घालून छान याचं मळून घेणार आहे आणि गोळा बनवणार आहे. तर पाहू शकता मी छान असं मळून घेतलेलं आहे आणि असा गोळा करून घेतलेला आहे. पण आपल्याला अजून याला मळून मळून छान असं मऊ करून घ्यायचं हे पीठ. थोडं मैदा टाकल्याने स्टिकी होतं म्हणून आपल्याला मळून मळून छान याला मऊ करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छान मी मळून घेते. याचा आपल्याला मऊसूद असा गोळा बनवायचा आहे. आता मी इथे छान मळून घेतलेला आहे आणि छान असा गोळा आपला रेडी झालेला आहे. आता आपल्याला हे छान 10 ते 15 मिनिटासाठी पीठ बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे छान मुरेल आणि आपली जे पोळी आहे ते फुटणार नाही. आता झाकण ठेवते ह्याच्यावर आणि 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवते. इथे मी आता कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. साजूक तूप 1 चमचा वापरलेला आहे मी. तुपामध्ये आपल्याला ओलं नारळ मी त्याची साल काढून खिसून घेतलेलं आहे किंवा तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. खिसून थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे मी घेतलेलं आहे. ओलं नारळाचं सुटं कसं करायचं, त्याचा जो कठीण भाग आहे तो कसा काढायचा किंवा त्याचं साल कसं काढायचं, हे सगळं व्हिडिओ मी अगोदरच्या रेसिपीमध्ये दाखवलेला आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तिथे जाऊन पाहतो व्हिडिओ. तर आता आपल्याला छान हे नारळ भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं याचं पाण्याचं जे मॉइश्चर आहे नारळामध्ये ते जाऊ जास्तोवर आपल्याला अगदी स्लो गॅस करायचा आहे आणि स्लो गॅसमध्ये हे भाजून घ्यायचं आहे.
आता छान भाजल्या गेलेला आहे नारळ आणि कलर थोडासा चेंज झाल्यासारखं वाटते आणि मस्त असं भाजल्या गेलेलं आहे. त्याचं पाण्याचं मॉइश्चर जे आहे नारळामधलं ते सगळं निघून गेलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि कलर पण चेंज झालेला आहे. मी 2 ते 3 मिनटं परतून घेतलं होतं याला. आता इथे मी गूळ घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी कापून गूळ घेतलेला आहे, तुम्ही खिसून घेतला तरी चालेल. पावसाळ्यामुळे गूळ नरम होतो आणि लगेच कापले किंवा खिसल्या जातो. तर आता मी ते गूळ टाकून घेते. अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे मी. आता आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचे गूळ याच्यामध्ये. लगेच मिक्स होतो. गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे, गॅस आपल्याला स्पीडमध्ये करायचा नाही. स्लो गॅसमध्येच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. अगदी थोड्या वेळामध्येच गूळ वितळतो. थोड्या थोड्या वेळानं आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण खाली करपू शकतं. असं प्रेस करत करत आपल्याला छान हे गूळ याच्यामध्ये हे करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही आता सगळा गूळ जे आहे वितळला गेलेला आहे. गूळ वितळल्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनटं असंच राहू द्यायचं आहे, म्हणजे घट्ट होईल तोपर्यंत. आता इथे मी सुंठ आणि इलायची पूड जर नसेल तर इलायची मी टाकली होती थोडीशी कुटून. जर तुमच्याकडे इलायची पूड असेल तर तुम्ही इलायची पूड टाकू शकता आणि सुंठ थोडी खिसून टाकायची आपल्याला, आणि फ्लेवर खूप छान येतो. आता पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हलवायचं आहे. हे आपल्याला दाटसर हे जे सारण आहे ते दाटसर पाहिजे, जास्तही पातळ नको. अशा प्रकारे 4 ते 5 मिनिटांमध्ये छान आपले हे सारण रेडी होतं. पाहू शकता अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्टच झालेलं आहे. आणि आता 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवतीये, तर पाहू शकताय सगळं घट्ट झालेलं आहे हे सारण. आता मी गॅस बंद करते आणि ह्याला थोडंसं थंड व्हायला साईडला ठेवते. हे सारण थंड झालं तरी कडक होत नाही. आता इकडे पीठ पण छान मऊ झालेलं आहे. मी अजून एकदा मळून घेतलं होतं. बाकीला मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे साईडला आपल्याला लावण्यासाठी. तुम्ही मैदाही घेऊ शकता. आणि सारण पण थंड झालेलं आहे, पाहू शकता जास्तही घट्ट नाही किंवा जास्तही पातळ नाही, एकदम पोळी संग लाटल्या जाईल अशा प्रकारे झालेलं आहे. आता आपण मस्त पोळी लाटून घेऊया. तर पिठाचा आपल्याला छोटासा बॉल घ्यायचा आहे, जास्तही पीठ घेऊ नका. अशा प्रकारे मी छोटासा बॉल करून घेणार आहे. आपण पुरणाची पोळी कसं बनतो, कसं आतमध्ये सारण भरतो, त्याच प्रकारे तीच प्रोसेस आपल्याला इथे पण करायची आहे. तर मस्त पीठ लावून घेतलेलं आहे मी आणि अशा प्रकारे आपल्याला खोल करून घ्यायचं आहे, कारण आतमध्ये आपल्याला सारण भरायचं आहे.
तर अशा प्रकारे मी खोल करून घेतलेला आहे. जास्त तुम्ही टोपी मोठी केली तर जास्त सारण बसतं, छोटी केली तर कमी सारण बसतं. तर मोठी करून घेतली आहे मी इथे, त्याच्यामध्ये सारण भरणार आहे. सारण जर चिकट वाटत असेल तर कोरड्या पिठाचा हात थोडं कोरडं पीठ लावून घ्यायचं हाताला आणि मग सारण घ्यायचं, म्हणजे सारण जे आहे हाताला चिकटणार नाही. तर अशा प्रकारे मी कोरड्या पिठामध्ये याला थोडं लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे आत ठेवायचं आहे आणि ह्याच्या जे कडा आहेत ते मिटवून घ्यायचे आहेत. आत दाबत दाबत आपल्याला ह्या कडा मिटवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी कडा मिटवून घेतलेले आहेत. जर एक्स्ट्रा वाटत असेल तुम्हाला तर थोडंसं पीठ काढू शकता किंवा अशा प्रकारे मी दाबून घेतलेलं आहे तसं पण करू शकता. आता मी अजून कोरड्या पिठामध्ये अशा प्रकारे बुडवून घेणार आहे आणि अशा प्रकारे थोडंसं पसरवून घेणार आहे आत सारण, म्हणजे लाटायला पटकन बाहेर येणार नाही जे आपला सारणमध्ये आत आहे ते. आता आपण लाटून घेऊया. तर हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त प्रेस केलं तर मग आतलं मधलं सारण जे आहे ते बाहेर येतं, म्हणून हलक्या हाताने आपल्याला कडा दाबत राहायचं आहे. अगोदर कडा लाटत राहायचं आहे अगोदर आणि नंतर आपल्याला आतमध्ये लाटायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, हलक्या हाताने हे आम्ही लाटून घेतलेलं आहे आणि अजिबात जे सारण आहे ते बाहेर आलेलं नाही. आता इथे मी एका तव्याला छान तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही लावून घेऊ शकता. आता आपल्याला पोळी टाकायची आहे. आता पोळी टाकलेली आहे, थोडा वेळ आपल्याला राहू द्यायचं. जास्त जर तुमचा तवा गरम नसेल तर तेव्हाच कळतं पोळीच्या वर असं फुटफुटे आल्यासारख्या होतात, म्हणजे खालून छान भाजली असं वाटतं, म्हणून मग आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आता मी वरून छान तूप लावून घेते आणि पलटून घेते ही पोळी. तर खालून छानपैकी भाजल्या गेलेली आहे. आपल्याला पलटून आलटून दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं आहे. खालून 2 मिनटं आणि वरून 2 मिनटं अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर तूप लावलेलं आहे मी, तर वरून पण मी थोडंसं तूप लावून घेते आणि एकदम कडक कुरकुरीत अशी आपली ही पोळी आहे होते. आणि रक्षाबंधनाला तुमच्या भावासाठी ही पोळी नक्की बनवा, खूप चविष्ट लागते, अप्रतिम लागते चवीला, तर नक्की एकदा बनवा. तर अशा प्रकारे मी आता अलटून पालटून दोन्ही साईडने या पोळीला छान भाजून घेणार आहे. तर मस्त अशी टम्म फुगते आणि खायला खूप अप्रतिम लागते. तर मस्त वरून मी अजून तूप लावून घेते आणि आपली पाहू शकताय टम्म अशी फुगलेली आहे पोळी.
आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला जास्त पिवळा कलर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं पिठामध्ये हळद टाकू शकता आणि किंवा कलर टाकू शकता पिवळा, त्याच्याने खूप छान दिसते. पण मी काही टाकलेले नाही आहेत तरी पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आणि दिसायला किती सुंदर दिसतीये. तर नक्की ह्या रक्षाबंधनाला अशा प्रकारे तुम्ही पोळी बनवा. पुरणपोळी तर आपण सततच खात असतो, पण अशा प्रकारे नारळी पौर्णिमेला तुम्ही नारळाची पोळी बनवू शकता. झटपट अशी होते आणि पोट भरण्यासारखं हे जेवण आहे. तर पाहू शकता एक कलर किती अप्रतिम आलेला आहे. तर अशाच प्रकारे मी दुसरी एक टाकून घेते आणि गरमागरम मी नंतर टाकून घेणार आहे. तर सारण आपण तसंच ठेवू शकता, 1 ते 2 दिवस तुम्ही तसंच सारण ठेवून छान बनवू शकता. तर पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे पोळीला आणि एकदम कडक झालेली आहे, खूप छान झालेली आहे. तर तुम्हाला आतपर्यंत दाखवते, कडेपर्यंत जे सारण आहे ते कडेपर्यंत गेलेलं आहे. तर पाहू शकता गुळाचा इतका छान कलर आलेला आहे. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमचे जर जुने माझे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसतील तर ते नक्की जाऊन पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि प्लीज जाता जाता एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पोळी अप्रतिम झाली होती. या रक्षाबंधनला तुम्ही नारळाचीच पोळी नक्की करा. Bye bye.